नमो आदेश जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, होळी पर्वणीनिमित्त होळीच्या मुहूर्तावर जे मंत्र तंत्र यंत्र सिद्ध करतात त्यातला हा आपण एक दुसरा मंत्र सांगत आहोत. मंत्राचं टायटल आहे गृहशांती हेतू मंत्र आणि हा सुद्धा शाबरमधला एक सिद्ध मंत्र आहे. मंत्राचा उच्चार असा आहे: ओम नमो आदेश गुरु को, घर बांधू घर कोने बांधू और बांधू सब द्वारा, जगह जमीन को संकट बांधू, बांधू मैं चौबारा, फिर बांधू मैली मुशान को और कीलू पिछवाड़ा, आगे पीछे डाकन कीलू आंगन और पनाड़ा, कोप करत कुलदेवी कीलू पितरों का पतराड़ा, कीलू भूत भवन की भंगन, कीलू कील कील नरसिंह, जय बोलू ओम नमो नरसिंहा भगवान को भगवान भगवान करो सहाई, या घर को रोग शोक दुख दलिदर भूत परेत शाकिनी डाकिनी मैली मशान नजर टोना न भगाओ तो लाख लाख आन खाओ. मेरी भक्ती गुरु की शक्ती फुरो मंत्र साचा ईश्वर उवाचा ओम नमो आदेश गुरु को. हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही होळिका दहनच्या दिवशी किंवा शुक्ल पक्षाच्या अष्टमीच्या दिवशी किंवा चतुर्दशीच्या दिवशी, शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीच्या दिवशी रात्रीमध्ये तुम्ही हा 1008 वेळा म्हणून तुम्ही हा मंत्र सिद्ध होतो अशा पर्वणीच्या दिवशी. आणि पुढे तुम्ही हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणत असताना याचं काही साहित्य आहे, म्हणजे तुम्ही एका पाटावर लाल लाल रेशमी रंगाचा कपडा टाकायचा आहे आणि त्याच्यावर मालपुवे ठेवायचे आहेत. मालपुवे आणि त्या मालपुव्यांना गूळ, हळद, धूपदीप वगैरे करून त्याची पूजा करायची आहे. आणि हे जेव्हा तुमचं मंत्र जपून होईल त्याच्यानंतर हे जे मालपुवे आहे हे कुठल्याही जलाशयाच्या ठिकाणी ते विसर्जन करून द्यायचं आहे. याचा प्रयोग तुम्ही कशा पद्धतीने करू शकता? <clears throat> कोणाच्याही गृहशांतीच्या वेळी तुम्ही काय करायचं आहे, 9 नागफणी खिळे घ्यायचे आहेत आणि हे 9 नागफणी खिळे घेऊन कुठल्याही एका शांत <clears throat> जिथे ज्या खोलीमध्ये कोणीही नसेल अशा शांत खोलीमध्ये तुम्ही एका पाटावर लाल रंगाचं रेशमी वस्त्र पसरवून त्यावर सात मूठ धान्य वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं आहे. तिथे एक दीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे त्या पाटाच्या चारी कोण्यांवर जे 7 मूठ धान्य जे तुम्ही घेतलं आहे त्यावर, त्या धान्यांवर हलवा लावलेली पुरी, म्हणजे ज्याला आपण हलवा म्हणजे ज्याला आपण शिरा म्हणतो, शिरा लावले पुरीवर शिरा ठेवून द्यायचा आहे त्या 7 धान्यांच्या मुठीवर. त्या 7 मुठी जे तुम्ही धान्य ठेवलेलं आहे त्याच्यावर त्याला धूपदीप दाखवायचा आहे. 9 नागफणी जे तुम्ही घेणार आहात ते 9 नागफणी 9 लिंबूसुद्धा सोबत ठेवायचे आहे. ह्या प्रत्येक 9 नागफणीवर 108 वेळा हा जो मंत्र आहे तो अभिमंत्रित करून ते जे 9 नागफणी खिळे आहेत त्यांना अभिमंत्रित करायचा आहे 108 वेळा मंत्र जपून. आणि त्याच्यानंतर हे जे 9 खिळे आहे एक एक लिंबूमध्ये हे खोचून द्यायचे आणि ते जे लिंबू आहेत ते 9 नागफणी खोचलेले लिंबू घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये गाडून द्यायचे. एक लिंबू जो आहे तुमचा मुख्य प्रवेशद्वाराच्या तिथे लावले जाईल. एक लिंबू जो आहे तो तुमच्या घरामध्ये जिथं पाणी ठेवण्याची जागा आहे तिथे ठेवल्या जाईल किंवा लटकवल्या जाईल. एक लिंबू जो आहे तो तुमच्या घराच्या मागच्या बाजूला, एक लिंबू जो आहे तो पुढच्या बाजूला, आणि उर्वरित जे लिंबू राहतील ते तुमच्या घराची जी जमीन आहे त्या जमिनीच्या खाली गाडून द्यावे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे चौरंगावर ठेवलेलं सर्व सामान आहे ते कुठल्याही एका तुम्ही चार रस्त्याला वगैरे सोडून यायचं आहे. फक्त काळजी एक घ्यायची, जाताना येताना बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून 3 गुळणा करावे, डोळ्याला पाणी लावावं, हातपाय धुवावे आणि नंतरच तुम्ही बोलू शकतात. आणि हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ब्राह्मण भोजन दान पुण्य हे अवश्य करावं. त्यानंतर ह्या मंत्राची सिद्धी तुम्हाला पूर्ण प्राप्त होते. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.